नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, हा जी आर नुकताच आलेला आहे. त्यानुसार या जी आर मध्ये जे काही पात्रता आणि निकष सांगण्यात आलेले आहे, नेमके कोणत्या महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येईल. तर बघूया मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा हा जी आर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस म्हणजे काल रात्री हा जी आर पब्लिश झालेला आहे आणि या जी आर नुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा हा जी आर या ठिकाणी आलेला आहे. बघूया मित्रांनो, या जी आर मध्ये नेमक्या महत्त्वपूर्ण बाबी कोणकोणत्या आहे आणि आपण किंवा आपल्या जवळचे महिला यामध्ये बसू शकतील का किंवा त्यांना याचा लाभ होऊ शकेल काय. तर मित्रांनो, या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे तर ते बघूया आपण या ठिकाणी. या योजनेचं स्वरूप की पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या अकाउंटला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मध्ये पंधराशे रुपये मिळणार आहे. बघा, डायरेक्ट बँक अकाउंटला हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी योजनेचा लाभार्थी लाभार्थी कोण असणार आहे तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित महिला, परित्यक्ता आणि निराधार महिला या सगळ्या या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो, या ठिकाणी की पात्रता सांगण्यात आलेली आहे. तर नेमके पात्रता काय लागणार आहे या योजनेसाठी? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांना या योजनेचा फायदा मिळू शकणार आहे. त्याचबरोबर किमान वयाची जी काही अट टाकण्यात आलेली आहे एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची अट साठ वर्ष पूर्ण. बघा, ही महत्त्वाची अट आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो की सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे अत्यंत गरजेचे आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखपेक्षा जास्त नसावे. बघा, जे इन्कम आहे तर ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावं, तरच ह्या महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघूया आपण की सदर योजनेसाठी नेमके कोणकोणते कागदपत्रे आपल्याकडे असणे गरजेचं आहे. तर यासाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज हा अर्ज ऑनलाईन करावा लागणार आहे. अजून तो अर्ज सुरू झालेला नाही आणि आपल्या जवळचं जे काही सेतू केंद्र आहे तर त्यामध्ये आपल्याला तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, म्हणजे ज्यावेळेस आपण अप्लाय करणार आहे तर तो जो काही ऑनलाईन अर्ज आपण भरूया तर त्याची एक प्रिंट काढावी लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचे डोमिसियल सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे आपल्याला. त्यानंतर जे वार्षिक उत्पन्न आहे तर ते अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तर त्यासाठीचा जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तर तो तहसीलदाराचा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर त्यानंतर पुढील कागदपत्र बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, रॅशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्यासंबंधीचे एक हमीपत्र. तर ही महत्त्वाची डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो की लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे. तर या निवड संदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. त्यानंतर पुढे बघूया आपण आता या योजनेची कार्यपद्धती, नेमका अर्ज कसा व कुठे करायचा अतिशय महत्त्वाचा आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचे अर्ज हे पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जातात. मित्रांनो, जवळचे जे काही आपलं सेतू सुविधा केंद्र असेल तर तिथून आपल्याला हे अर्ज ऑनलाईन भरता येईल. त्यानंतर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यानंतर अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तिचा तेथे फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. तर हे एक महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, म्हणजे या ठिकाणी रेशन कार्ड लागणार आहे आपल्याला आणि स्वतःचे आधार कार्ड. तर हे सगळे महत्त्वाचे पुरावे किंवा कागदपत्र आपल्याला या योजनेसाठी लागणार आहे आणि नेमकी कार्यवाही जी होणार आहे तर ती कार्यवाही आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेसाठी पात्र असणाऱ्या कोणत्या महिला आहेत तर त्याची माहिती आपण बघितली आणि त्यासाठी आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहे आणि नेमका अर्ज कुठे करायचा आहे तर याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.